अध्यक्ष महोदय, आपल्या महाराष्ट्र राज्यातील एक अत्यंत विद्यार्थ्यांना आणि विशेषतः ज्या कुटुंबातले विद्यार्थी यांचा अपघाती मृत्यू होतो किंवा अपघातातून दुर्दैवाने त्यांना अपंगत्व हे स्वीकारावं लागतं, अशा विद्यार्थ्यांकरता, शालेय विद्यार्थ्यांकरता एक योजना राज्य शासनाने सुरू केलेली आहे. त्या योजनेचं राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजना म्हणून ही गेल्या अनेक वर्षांपासून राबवली जाते. अध्यक्ष महोदय, या वर्षी आणि मागच्या वर्षी मला जी माहिती मिळाली, जवळजवळ 30 विद्यार्थ्यांचे 40,44,000 रुपये असे या विद्यार्थ्यांचे हे अनुदानाचे पैसे हे प्रलंबित राहिलेले आहेत. आणि प्रचंड मोठे आकडेवारी अध्यक्ष महोदय, कारण एखाद्या कुटुंबामध्ये जर एखादं त्यांचं मूल बाळ हे शालेय जीवनामध्ये शिक्षण घेत असताना ते शेवटी तो त्या कुटुंबाचं भविष्य असतो आणि जर त्याचा अपघाती मृत्यू झाला किंवा त्याला अपघातामुळे दुर्दैवाने अपंगत्व तर स्वीकारावं लागलं, त्याचे काय हात किंवा डोळे किंवा पाय जे काही त्याचं नुकसान होतं, त्याच्यानंतर आयुष्यभर त्या विद्यार्थ्याला तसं त्याचं आयुष्य काढावं लागतं आणि पुन्हा त्याचा जे काही त्याचा जो वाढ असतो, त्या लहान मुलाचं जे काही पालनपोषण असतं, त्याची नैतिक आणि सर्व आर्थिक जबाबदारी त्या कुटुंबाला सोसावी लागते. मध्यमवर्गीय कुटुंब असेल, गरीब कुटुंब असेल तर अध्यक्ष महोदय, सध्याच्या काळामध्ये हे आर्थिक बोजा एखाद्या मध्यमवर्गीय कुटुंबाला, गरीब कुटुंबाला हे सोसणं काही सोपं नाही. परंतु अध्यक्ष महोदय, 30 विद्यार्थ्यांचे 40,44,000 रुपये हे प्रलंबित राहतात. ही महाराष्ट्राची सध्या त्या विद्यार्थ्यांची, त्या कुटुंबांची प्रचंड मोठी शोकांतिका अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या ठिकाणी माझं अध्यक्ष महोदय एक काही स्पेसिफिक प्रश्न ह्यावेळी आहेत की हे जी काय रक्कम प्रलंबित आहेत आणि या योजनेअंतर्गत भविष्य काळामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला अपघात झाला किंवा त्याला अपंगत्व स्वीकारावं लागलं दुर्दैवाने त्या अपघातामुळे, तर 30 दिवसाच्या आत जे काय कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर 30 दिवसांच्या आत त्याला ती त्या कुटुंबाला मदत केली जाईल, अशी या पद्धतीने ही महाराष्ट्रात योजना राबवणार का? दुसरा अध्यक्ष महोदय, जी काय रक्कम दिली जाते विद्यार्थ्यांना, अपघाती मृत्यू झाल्यास 1.5 लाख रुपये, कायमस्वरूपी अपंगत्व 2 अन्वय 2 डोळे गेले 1 लाख रुपये, 1 अन्वय 1 डोळा निकामी झाल्यास 75,000 रुपये, शस्त्रक्रिया उपचार खर्चासाठी 1 लाख रुपये, स्पर्शदंश झाला तर पुन्हा 1.5 लाखला, त्याच्यात जर मृत्यू झाला तर 1.5 लाख रुपये. अध्यक्ष महोदय, मला एक सांगावं की ज्या कुटुंबामध्ये त्यांचं मूल हे भविष्यात त्या आईवडिलांना वृद्धकाळी सांभाळणारे ते कुटुंब, एक तरुण पिढी म्हणजे आपल्या देशाची मोठी संपत्ती आहे, महाराष्ट्राची संपत्ती, त्या कुटुंबाची संपत्ती आहे. आज त्या मृत्यू झाल्यानंतर 1.5 लाख रुपये त्याला द्यावे आपण. या ठिकाणी अनेक योजना महाराष्ट्रामध्ये आहेत ज्याच्यामध्ये कुठेतरी घटना घडली तर आपण राज्य सरकारच्या माध्यमातून 5 आणि 10 लाख रुपये सरकारच्या तिजोरीतनं असेच देऊन टाकतो, पण लहान मुलाचा मृत्यू जेव्हा होतो तेव्हा फक्त 1.5 लाख रुपये त्याला द्यावे.
ठीक आहे मंत्री महोदय, चला आता
अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक दोन प्रश्न अध्यक्ष महोदय.
एकतर ज्या प्रलंबित 40 लाख रुपये आहेत त्याचं किती दिवसात या ठिकाणी वितरण होणार आणि ही रक्कम जी आता 1.5 लाखाची ती राज्य सरकार ही 5 किंवा 10 लाखापर्यंत करणार का? आणि अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी विचारायचं आहे की ही रक्कम याच्यातनं काही भाग शालेय शिक्षणाचा वंचित राहिलेला आहे, अंगणवाडीतली काही विद्यार्थी असतील ही वंचित राहिलेली आहेत, तर ही जी विद्यार्थी त्यातनं वंचित राहिलेली आहेत त्यांचाही या ठिकाणी समाविष्ट केला जाणार का? आणि शालेय शिक्षणामध्ये ज्युनियर कॉलेजचाही भाग येतो, ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांना सुद्धा ही योजना येणाऱ्या काळामध्ये राबवली जाणार का? आणि 30 दिवसाची मुदत, कारण अध्यक्ष महोदय तालुक्यापासून जिल्ह्यातनं, जिल्ह्यातनं पासून शिक्षण संचालकापर्यंत कागदपत्र पूर्तता करायला महिने महिने जातात. 1.5 लाखाच्या रुपयासाठी एक तर त्या कुटुंबावर डोंगर कोसळलेलं असतं की माझ्या मुलाचा मृत्यू झालाय आणि पुन्हा त्यांनी 1.5 लाखासाठी महिना महिना हेलपाटे घालायचे, हे काही आज खरं नैतिकदृष्ट्या योग्य नाही आणि म्हणून ही रक्कम वाढवली पाहिजे अशी माझी मंत्री महोदयांना विचारणा आहे.
ठीक आहे, मंत्री महोदय घ्या.
धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य Vishwajeetji Kadam साहेबांनी या ठिकाणी विद्यार्थी अपघात सानुग्रह योजनेच्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केलेला आहे. सांगली जिल्ह्याचे 40,44,340 रुपये महिन्याभराच्या आत त्या ठिकाणी त्या लाभार्थ्यांचे जे कोण विद्यार्थी आहेत त्यांच्या कुटुंबियांना त्या ठिकाणी वितरित करण्याचं त्या ठिकाणी कार्यवाही केली जाईल. अध्यक्ष महोदय, दुसरा जो काही मुद्दा होता की त्याचं रक्कम वाढवणं, खरं म्हणजे जर त्या विद्यार्थ्यांच्या शी जर अशी काही दुःखद घटना घडली तर मला वाटतं की त्या जीवाचं मोल तर होऊ शकत नाही. आणि यापूर्वी ही योजना विमा कंपनीच्या माध्यमातून राबवली जायची, परंतु नंतरच्या काळामध्ये मग सानुग्रह अनुदान अशा पद्धतीने ही योजना राबवली जाते. पूर्वीच्या काळामध्ये साधारणपणे 50,000 आणि 75,000, 50,000 आणि 30,000, म्हणजे अपघाती मृत्यू 75,000, एक अवयव कायमचा अपंगत्व आलं तर 50,000 आणि एक अवयव किंवा एक डोळा कायम निकामी झाला तर 30,000 अशा प्रकारचं अनुदान त्या ठिकाणी दिलं जायचं. परंतु आत्ताच्या घडीला जर विद्यार्थ्याचं दुर्दैवाने अपघाती मृत्यू झाला तर 1.5 लाख रुपये, दोन अवयव किंवा डोळे किंवा एक डोळा जर निकामी झाला तर 1 लाख रुपये आणि कायमचं अपंगत्व जर आलं तर 75,000 रुपये अशा प्रकारचं अनुदान दिलं जात आहे. तत्राप हेही अतिशय सुलभ पद्धतीने कसं देता येईल आणि लवकरात लवकर त्या विद्यार्थ्याच्या कुटुंबियांना हा न्याय कसा देता येईल या संदर्भामध्ये शासन विचार करत आहे.
नितीन राऊत साहेब बोला.
अध्यक्ष महोदय,
बोला.
वर्षापासून 40 लाख रुपये प्रलंबित राहिले हे मंत्री मोदयांनी मान्य केलं. आत्ता त्यांनी उत्तर दिलं की मी 30 दिवसात हे 40 लाखाची रक्कम देऊ इच्छितो. ठीक आहे, आत्ताचे सांगली जिल्ह्यातले जे अधिकारी आहेत ते त्याचा पाठपुरावा करतायत, त्या अधिकारी चांगले आहेत, पण 2 वर्षापासून 40 लाखाची रक्कम प्रलंबित, ह्याला जबाबदार कोण अध्यक्ष महोदय? त्याच्या बाबतीत आपण शासन काय करणार आहे? 2 वर्षापासून कुटुंबाने हेलपाटे मारायचे शासन दरबारी की माझ्या मुलाचा मृत्यू झाला आणि मला 1.5 लाख रुपये द्यावं.
ठीक आहे,
दुसरा मुद्दा अध्यक्ष महोदय की ही 1.5 लाख रुपये आणि 50,000 रुपये, 30,000 रुपये ही रक्कम योग्य आहे का अध्यक्ष महोदय? एखाद्या मुलाचे 2 डोळे गेले तर त्याला 75,000 रुपये देऊन तुम्ही त्या वर्षाकरता त्या कुटुंबाचा फक्त औषध उपचाराचा खर्च करून देणार, पुढे त्या मुलाला आयुष्यभर सांभाळायचं नाही त्या कुटुंबाने अध्यक्ष महोदय. ती जर गरीब कुटुंब असेल तर माझी अध्यक्ष महोदय आज सभागृहाच्या माध्यमातून मंत्री महोदयांना विनंती आहे की ही रक्कम वाढवण्यात यावी, कमीत कमी 5 ते 10 लाख रुपये अशा विद्यार्थ्यांना देण्यात यावे, कारण त्या कुटुंबाला काय आर्थिक त्रास होतो अशा घटना घडल्यानंतर किती वेदना होतात हे या ठिकाणी आज त्यांनी या ठिकाणी धोरण जाहीर केलं पाहिजे.
ठीक आहे, समजला प्रश्न, घ्या उत्तर घ्या.
अध्यक्ष महोदय, हे सगळीच प्रकरणं काही 2 वर्षापूर्वीची नाहीत आणि आपल्याला माहिती आहे की ज्या कुटुंबामध्ये जेव्हा ही अशी दुःखद घटना घडते तर ते कुटुंब त्या ठिकाणी दुःखामध्ये असतंय आणि मग नंतरच्या काळामध्ये ही योजना त्यांना माहिती मिळाल्याच्या नंतर मला वाटतं की ते कागदपत्रांची पूर्तता करणं याच्यामध्ये पण काही कालावधी जातो आणि म्हणून मी आत्ताच सांगितलेलं आहे की हे जे काही रक्कम आहे महिन्याभराच्या आत त्या दुर्दैवी विद्यार्थ्यांच्या पालकांच्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोच केली जाईल आणि परत या संदर्भामध्ये एक सुटसुटीत धोरण आणि वेळ काही टाइम लिमिटमध्ये जे काही पात्र या संदर्भातल्या योजनेमध्ये ठरत असतील त्यांना हा लाभ लवकरात लवकर कसा मिळेल. मला वाटतं की या संदर्भामध्ये आणखी माहिती पण अशा घटना घडत असतात दुर्दैवाने, परंतु काही ठिकाणी या योजनेची माहिती पण नसते आणि म्हणून आमच्या शिक्षक बांधवांवर पण या संदर्भातली जबाबदारी देऊन ह्या योजनेचा लाभ कसं देता येईल याचंही नियोजन त्या ठिकाणी केलं जाईल.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.